निवडणूक निर्णय अधिकारी, जुन्नर नगर परिषद, सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त अध्यक्ष आणि वीस सदस्यांसाठीचं दहा प्रभागातून जे अर्ज प्राप्त झाले होते त्याची छाननी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्यामध्ये अध्यक्षपदासाठी एकूण सोळा अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी एक अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे आणि पंधरा अर्ज हे वैध ठरवण्यात आलेले आहेत. एकूण बारा उमेदवार यामध्ये पात्र झाले. जो अर्ज फेटाळला आहे तो मेहर कांचन सुनील यांचा आहे. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सदर अर्ज त्यांनी सादर केला होता. मात्र त्यांना पक्षाचा जोडपत्र एक आणि दोन मिळाले नसल्यामुळे सदर अर्ज हा फेटाळण्यात आलेला आहे. त्यांचा दुसरा जो अर्ज आहे तो अपक्ष असा अपक्ष म्हणून भरलेला आहे, तर तो अर्ज त्यांचा पात्र ठरलेला आहे. मात्र जे अर्ज झालेले आहेत ते उमेदवार अध्यक्षपदासाठीचे खालीलप्रमाणे आहेत. होगे किशोरी प्रदीप अपक्ष, गवळी पूनम सुरेश अपक्ष, मालेगावकर राजश्री सचिन अपक्ष, काजळे सुजाता मधुकर शिवसेना, मंसुरी सना शफी अपक्ष, खोत स्नेहल निलेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मेहर कांचन सुनील अपक्ष, शेटे गौरी महेश शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कर्डिले संगीता मनोज अपक्ष, राहीन इसाक खान कागदी इंडियन नॅशनल काँग्रेस, कुंभार मनीषा लक्ष्मीकांत अपक्ष, परदेशी तृप्ती वैभव भारतीय जनता पक्ष.